जाऊन दे. हे पाणी कुठलं येले भैया? अरे अरे अरे.
आता या ही मापा पण लई लांब आहे. आणि काढू काय? दरवाजा उघडतो. ही लांब ठेवा, पळून गेली तर बाहेर खेळा येते. आत आहे, आत आहे, पण कुणीकडे आहे, कशा आहे काय बघा.
मग असं वर चाललो.
कुठं वाजा नाही बघा. आत आहे, वर वर गेलती मगाशी बरं का.
बॅटरी आणू बघा बॅटरी.
बॅटरी आणा खाली.
अशी फोकसची बॅटरी पाहिजे.
बॅटरी आणखी दुसरी बॅटरी नाही का एखादी?
त्याच्या आड आहे का बघ पलीकडं. ह्यात काय कोंबड्या घातल्यात का?
हा ना.
हा, कोंबड्या पण.
नागफिक आहे काय बघ कोंबड्या आहे बस.
दुसऱ्या एकदा बघ. मग वर कोणीकडे गेलं?
अहो इथं आलतं, या पोत्यापेक्षा आलतं मग. खाली आहे का बघूया आधी, मग कळतं या. लय मोठा आहे बरं का.
सावकाश बघ. तुम्ही गंजी उकरून काढलेलं साप नाही?
हा,
नाही थोडा.
दिसत नाही.
तिकडं आहे का बाबा, मग कळतं या. मग इथंच आहे बाबा.
मग हे सामान बाहेर घ्या.
जरा आज सर काढूया बघू बा सामानात काय.
शाबास. थांबा सरका जरा, बघतो आधी आम्ही. अंग कापायला लागले या.
उकरून काढलंय बिचाऱ्याने एकदा साप. तासभर गंजी काढली. ती मामाच होतो वाटतं त्या दिवशी.
बरोबर बसलं काय बघा.
मग वाजायला लागलो होतं.
हा करून पडलं ते उंदीर बाबा इथे गेला माहिती आहे, माग गेलं कोणा टाऊन वर.
मामा उकरायला तुम्ही होता बेडग.
होय.
ही मामा उकरायला होता आता लक्षात.
मला अंगावर बिंगावर पडेल, बाहेर वा.
मग अशी वर गेलं तिकडे ते.
इकडे बघ श्रद्धा.
बारकं नाही ते, उगाच चेष्टा करू नका, सारखं मला बाहेर जाऊ दे.
हे बाहेर काढायला पाहिजे जरा जरा.
ते सामान बाहेर पाहिजे ना काढायला.
त्या ना सावकाश आणा भया.
ना ना इथं आलंय हो, मगाशी इथं आलं त्याच्यात. कुठे घेऊ काय बाहेर?
हा
थांबा. नाही ह्यात नाही, हलका आहे.
घ्या बाहेर भया. श्रद्धा
हो काय काय?
हा.
हा
हो काय पोत्या खाली.
कुठं आहे? श्रद्धा तिथं आहे बघ त्या पोत्या खाली.
इथं ना हाय जरा, हे हाय जरा खायला घ्यायला हे खावायला गेलं तर मारी घ्या.
श्रद्धा मोर.
थांबा, ते भाव आहे ना, ती पोत का नाही शेंगा, ती काळं पोत काढता का? ती बाहेर काढू का जरा?
सरका तिकडे.
दादा तिकडे सर.
अहो, हे आलं खाली.
तुम्ही सरका जरा.
बाहेर गेलं का बघा, बाहेर गेलं का बघा की.
बॅटरी द्या की, मला सापच नाही दिसला.
मोठाच्या मोठा आहे.
लय मोठा आहे.
तिथं आहे, होय. वर आहे, वर वर. हो काय हे आले तिकडे.
पकडा.
हा.
बॅटरी जा बाळा तिथं.
दिसला काय त्यांना? अरे.
धरलं का? घेऊन या.
धरलंय, मरुवाडा लागले या. धरायचं नाही.
सोडून काय करतेस?
नाही, मला इथून नाही येत.
लय लांबडा आहे.
होय, लई लांबडा तो काय चालले.
सोड सर दे.
बॅटरी धरू काय?
सोड.
सुटलं.
सुटलं, सोड.
ही लावा की हे जरा.
मोठाच्या मोठा धामण साप आहे.
हा.
आणि इथे त्यांनी म्हणजे कोंबड्या वगैरे ठेवलेत आणि उंदरांचं प्रमाण भरपूर आहे इथं. त्याच्यामुळे तो एवढ्या म्हणजे पत्र्याच्या खाली किंवा एवढ्या साहित्यामध्ये येऊन बसलेला आहे. त्यानं उंदीर अजून धरलेला नाही.
काय खाल्लं पण नाही.
बाहेर जातंय बघा, बाहेर जातंय बघा.
नाही जात नाही.
तेवढ्यात आम्हाला त्यांना दिसला तेव्हा आम्हाला कॉल आला की साप आहे असा. आणि हा मोठाच्या मोठा धामण आहे, एवढं साहित्य आहे इथं. तर पकडूया त्याला.
जा. पकडूया. हा, पळचीला बरं का, कोण पळू नका.
हे ना घ्या की. हो का?
नाही नाही, वर सरलं बघा.
ती काढू काय?
काढते.
वर गेलं काय?
वर इथे आलं या ह्याच्यावर.
ती काढू काय पोती?
वडू काय पोत?
थांबा थांबा, चालेल. हो हो, वर गेलं.
वर चाललंय बघा तो काय, ते वर चाललंय.
थांब, काढू.
थांबा थांबा, काढते ते.
पडलं खाली.
श्रद्धा तिथंच धर.
चला पोरांनो, भाजी खाय या.
आता हे जरा पकडा.
नाही, मला बाहेर धरलाय की. धरलाय, लांबडाय, निघन झाले. आलं बघा पाटील.
आता बाहेर आले.
हो का, मालक बाहेर आले घेऊन.
ये इकडं.
आणला बाहेर, या भाजी करून खाय या. आणि गेला आत.
सोडलं काय?
होय, आलं.
काय रे एवढं?
म्हणायला लागलं या. जेवा नाही. या इकडे.
पहिला सपैला इकडे घ्या, इकडे घ्या सपैला.
कोण दर्शन घेणार असतील घेऊ दे. या इकडे. पोरांनो धरा.
किती सुंदर आणि किती मोठा साप आहे.
काय आहे मग?
आम्ही कवा घेऊन पळायचं आणि काय.
धामीन आहे, धामणच आहे.
अहो दामिन काळी.
काय बघितलं तर व्हायचं
पोती ठीक आहे ती.
कोणत्या?
न्या जावा जरा बायकांना जाऊन न्या जावा काय. येते त्या बायका न्या जावा, सापाला घेऊन पळायला त्या. न्या जावा.
हा, आणि तसलं.
नाव.
चावण्यासाठी फुल ॲग्रेसिव्ह आहे ना श्रद्धा. चिडलाय तो साप. पॅक केला की साप चिडतोय.
चावतोय.
ज्यावेळी त्याच्या मनासारखा रस्ता नाही भेटला तर तो साप अटॅक करण्यासाठी तयारीत आहे.
धामण चावते अहो, खाल्लंय त्याला बाहेर काढायला तिथं.
जाऊ त्या नाही.
होय होय.
आणि मित्रांनो,
बाहेर आले ना वर. धामण घेत चावते.
धावून चावत नसते ते, आवडते.
गुरगुरा लागली का?
हा चिडलंय ते,
लय गुरगुरा आले राव.
ॲग्रेसिव्ह साप झालाय, तोंड फुगवलंय, चावण्यासाठी तो सुसज्ज आहे.
चावण्यासाठी तो मोठं की काय खाईना काय खात या. हा इथं उभा राहते काय खातोय बी. हा, उभा राहतं.
काय पाहिजे श्रद्धा? चिडलाय लय. त्यांनी कोंडल्यामुळं तो चिडलाय, त्याला बाहेर जाता आलं नाही ना. एकदम मोठा असल्यामुळं भीती राहते.
सोडायचं नाही.
ही शंका काढणं गरजेचं आहे आणि तूच काढ तुझ्या भाषेत. ह्या असल्या माणसांचा बंदोबस्त होणं गरजेचं आहे. दे त्या बंडू मालकांच्या पैसे. तो साप तुम्हीच घ्या.
तू आता आम्ही तुमच्यात घरी आलेला पकडला, तुम्ही सोडायचं हा.
हा ते काढतो आम्ही आल्यामुळे, तुमच्यामुळं, त्या वाक्यामुळं. हा,
आणि याला म्हणजे आतमध्ये होता त्याच्यामुळे भरपूर असा चिडलेला मोठ्याच्या मोठा धामण आहे. शेत पण इथं भरपूर आहे, त्याच्यामुळे तो आतमध्ये मानवी वस्तीत आला, कारण तिथं उंदरांचं प्रमाण भरपूर होतं, त्याच्यासाठी त्यानं खाऊन तो निवांत म्हणजे बसलेला होता आणि आतमध्ये पूर्ण पॅक होता, त्याच्यामुळे यांनी लक्ष ठेवलेलं चारी बाजूने होते, त्यामुळे त्याला कुठे जाता नाही आलं. आणि काढताना पण थोडंसं जरा टॉर्चर झालं, त्याच्यामुळे तो खूप चिडलेला आहे. तरी पण याला व्यवस्थित पकडलेलं आहे. याला जंगलामध्ये जिथं मानवी वस्ती नाही अशा ठिकाणी याला रिलीज करणार. आणि बऱ्याच लोकांचा बऱ्याच लोकांचं म्हणजे जाईल ती माणूस आता म्हणत आहे की तुम्ही सोडलाय, इथं पकडताय तिथं सोडताय, असं कसं सोडेल आम्ही?
आणि ते लोकांचा आरोप काय होत्यात?
तसं नाही सोडत, जंगलामध्ये त्याला रिलीज करतोय.
मग इथून पुढं नेम केला पाहिजे. आता त्यांनी बोललाय साप, तो साप यांच्याकडेच दिला पाहिजे.
हा, आम्ही साप पकडला.
कुठे गेलं? तुमच्याकडेच. आणि तो साप तुम्हीच सोडायचा.
मार सोड की कोण हो.
तुम्ही सोडा बंडू भाऊ तो. होय, तो तुम्ही सोडायला अजू नका, आम्ही देतो. दे सर, दे त्यांच्याकडे दे. हे हे बाबा, कसं मजा वाटते नाही? इथंच धरताय, इथं सोडताय, काम नाही. हा नाही श्रद्धा, बरोबर आहे ना की युजुभाऊ इथंच धरताय आणि इथंच सोडताय. मग कसं होतंय, सगळीजण आम्हाला तसंच म्हणतात ना. आता तुमच्यात आणि कुठला तर साप आला, तुम्ही बोलवल्यावर आम्ही येणार, व्यवस्थित पकडणार, सोडणार नेऊन जिथं मानवी वस्ती नाही तिथं. बरोबर ना श्रद्धा?
जंगलात सोडतोय आम्ही, इथं आधी मध्ये नाही सोडत. आम्हाला इथं सोडायचं असेल तर
ते आमच्या कुच्चीत एक पिकरवाला साहेब आहे, तो म्हटलं आमच्या वस्तीवरच सर्दीनं साप सोडलाय, तिची केली आम्ही फटफटी धरीन आणि तुझ्याच घरात सोड. हा साप लय आहे तो, एक माणूस मेलं तर आणि चार होत्या ती भावकीत. मग तसं साप आहेतच ना, आणि ते राहिलेच पाहिजे का मारून टाकूया? मारूया बंडू भाऊ सगळं साप
तुमच्यासाठी सगळ्यात भारी साप आहे, तुमच्या इथं पाहिजे.
हा.
विषारी साप येत नाहीत यानं.
मला सांगा मावशी, आम्ही तुमच्या मानवी व्यवस्थित आल्यावर धरणार आणि त्याला नेऊन लांब सोडणार, आणि इथले येतातच की साप. बघा की एक बोकडं मंगळवारी इकोस आणि पुढल्या मंगळवारी तुमची बोकडा येते बाजारात. मग साप नकोत, बरोबर आहे ना बंडू भाऊ?
होय होय.
बरोबर आहे ना? मसरू या की कोसरू आणि पैदास मसराची, आणि साप नको, इथंच धरला इथं सोडला.
तिकडे धरा, तिकडे ते ते.
मित्रांनो, आदिवासात आलेला साप सुरक्षित पकडून सुरक्षित जिथं मानवी वस्ती नाही तिथं सोडला जातो. आणि बंडूभाऊचं अभिनंदन, काहीतरी म्हणून दे बिचारा, 4-5 साप वाचवल्यात, हे महत्वाचं आहे, नाही धोपट्या खाली. आणि हे कार्य असंच चालू राहील. या सर्वांचं मनापासून शतश अभिनंदन. कदम वस्ती, नाव काय येतंय बंडूभाऊ घर मालकाचं?
दिलीप कदम.
दिलीप कदम म्हणून आहेत, त्यांचं शतश अभिनंदन. मजेची गोष्ट सोडा मित्रांनो, साप वाचवणं हा प्रत्येकाचं काम आहे. आणि बंडूभाऊचं पण अभिनंदन. लय साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय.
पकडून दिला या.